भगवान शबरी आईच्या भेटीनंतर शबरी मा सांगते, राघव आपण पुढे याच दिशेनं दक्षिण दिशेनं चालत राहा, पुढे तुम्हाला चांगल्या लोकांची भेट होईल. राम पुढे गेले. पंपा सरोवराच्या काठावरती राघव बसले एका वृक्षाच्या बुंद्याला पाठ लावून. ऋषमुख पर्वतावरनं सुग्रीवानं पाहिलंय आणि सुग्रीवजी पाहतायत. हनुमंतरायाला सांगितलं, हनुमानजी पंपा सरोवराच्या काठावरती दोन राजकुमार मला दिसतायत, तापसवेशामध्ये आहेत आणि हे रात्री माझ्या स्वप्नात आले होते. वालीनं तर पाठवलं नसेल. जेव्हा माणसं खूप घाबरतात ना, भयभीत असतात, तेव्हा त्यांना स्वप्नात सुद्धा भीतीदायक स्वप्न पडत असतात. एखाद्या गोष्टीनं जर ते घाबरले तर तशीच स्वप्न पडत असतात. स्वप्न पडलं सुग्रीवजीला आणि हनुमंतरायाला पाठवलं, जा परीक्षा घ्या, कोण आहेत ते पहा. हनुमानजी आले, ब्राह्मण वेश धारण केला, विप्ररूप धारण करून हनुमंतराया आले. हनुमंतरायानं नमस्कार केला. नमस्कार केल्यानंतर हनुमानजी विचारतात, कोण आहात, इकडे कशासाठी आलात? तुमच्याकडे पाहून तर असं वाटतंय की तुम्ही कोणी वनवासी नाही, तुम्ही राजकुमार आहात, पण वेश तर वनवासाचा आहे, इकडे काय करता? राम भगवान म्हणतात, आम्ही पण वनवासी नाही आणि तुम्ही सुद्धा ब्राह्मण नाही. एकमेकाला ओळखतायत आणि मग एकमेकांच्या खुणा पटल्या. हेच आपलं गुरुस्थान आहे हे हनुमंतरायाच्या लक्षात आलं. सर्व भावे शरणांगती स्वीकारले. भगवान सांगतात, लक्ष्मणा, हे ब्राह्मण वेशातले हनुमंत जे आहेत यांना जन्मताच सोन्याची लंगोटी आहे. 64 कोपीन आहेत हनुमंतरायाला जन्मताच. जन्मताच 64 लंगोटे आहेत. हे बाल ब्रह्मचारी आहेत आणि यांच्यासारखं ब्रह्मचर्याचं व्रत या त्रैलोक्यात एवढं कुणी श्रेष्ठ नसेल असे हे बजरंगबली हनुमान असतील आहेत. आणि विशेष म्हणजे हे जेव्हा जन्माला आले होते तेव्हा सूर्याला गिळायला निघालेले होते. यांच्या हनुवटीवरती इंद्राचं वज्र लागलं, मूर्छा येऊन जमिनीवरती पडले. आईनं मेहंदीची पानं वाटून यांच्या ओठावर लावली, यांचा रंग लाल झाला. यांना खूप आवडला तो. आईची आठवण होऊन अंगाला शेंदूर फासून घेतात आणि हनुवटी लांबली म्हणून यांना हनुमानजी म्हणतात. हे ऐकलं आणि हनुमानजीच्या लक्षात आलं की आईनं सांगितलं होतं आपल्या, न सांगता हनुमंता तुझं पूर्ण लक्षण आणि गुपित गुह्य जो ओळखेल ना तो तुझा गुरु असेल. हनुमंतरायानं चरणावरती माथा टेकवला आणि भगवान परमात्माला गुरुरूपात त्यांनी स्वीकारला.
सांगितलं, देवा कशासाठी आला तिकडे? म्हणे माझी पत्नी सीता कोणीतरी राक्षस चोरून घेऊन गेलाय, शोधार्थ इथपर्यंत आलो. हनुमानजी म्हणतात, भगवान माझा पण मित्र आहे सुग्रीव, त्याचं आणि तुमचं दुःख एकच आहे. त्याचा सख्खा भाऊ वाली, त्यानं त्या सख्ख्या भावाला वनवासासारखी अवस्था करून ठेवली, पत्नी भवनामध्ये डांबून टाकली आणि भावाच्या प्राणावरती तो उठलेला आहे किंवा प्राण घ्यायला टपलेला आहे. मग तुम्ही जर माझ्या मित्राला सहाय्य केलं तर माझा मित्र वानरांचा राजा आहे, तो तुम्हाला सहाय्य करेल. तुमच्या दोघांची मैत्री व्हावी भगवान असं मला वाटतंय. आणि ते पुढील प्रवासासाठी खूप चांगलं आहे. आपली काही पुढील ध्येय असतील, सीतामाईचा शोध असेल, त्याच्यासाठी खूप चांगलं असेल. लक्षात घ्या, हनुमंतराया ही यशाची देवता आहेत आणि हनुमंतरायाचं दर्शन घेऊन जर आपण एखाद्या कामाला निघालो तर त्या कामाला योग्य दिशा मिळत असते, कारण हनुमंतरायाचं लक्षणच तसं आहे. त्यांचं दर्शन घेऊन त्यांचं नामस्मरण करून जर आपण पुढे काम करण्यासाठी निघालो तर आपल्या कामामध्ये यश प्राप्त होतं आपल्याला. म्हणून आता अलीकडे हनुमान चालिसा, हनुमंतरायाच्या अगदी त्यांचं पूजा पठन पाठन याचं खूप भक्तीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि बऱ्याच लोकांच्या जीवनामध्ये खूप चांगले अनुभव आलेले आहेत. हनुमंतराया चिरंजीव आहेत आणि प्रत्येक युगामध्ये हनुमानजी आहेत. सकाळी 6:30 आणि सायंकाळची 6:30ची वेळ म्हणजे हनुमंतरायाच्या पृथ्वीवर अवतरण्याची वेळ असते. त्यावेळेला जर आपण हनुमानजीचं ध्यान केलं, हनुमानजीसाठी हनुमान चालिसा गायला किंवा रामाचं भजन केलं तर हनुमंतरायाची कृपा आपल्यावरती होते. पवनसूत हनुमान की जय. मग महाबली हनुमान रामरायाला घेऊन सुग्रीवजीकडे येतात, दोघांची मैत्री करून देतात. आणि मैत्री झाल्यानंतर सुग्रीवजी स्वतःचं दुःख सांगतात, भगवान माझाच भाऊ आहे पण माझे प्राण घ्यायला टपलेला आहे. भगवान सांगतात, सुग्रीवा माझी पत्नी रावण चोरून घेऊन गेलेला आहे, मी शोधार्थ तिथपर्यंत आलोय. भगवंतानं शपथ घेतली, सुग्रीवा उद्या सूर्य अस्ताला जाण्याच्या आत तुझं राज्य आणि तुझी पत्नी मी तुला देतो. सुग्रीवानं आवेशात शपथ घेणार, भगवान मी सुद्धा उद्या सीतामाईचा शोध लावतो असं म्हणणार. हनुमंतराय म्हटले शांत बसा, ते भगवान पूर्ण अवतार राम आहेत, आपण सामान्य जीव आहोत. तुम्ही एकच शपथ घ्या की देवा तुमच्या कामात मी मदत करेल, उद्या शोधून देतो असलं बोलू नका.
आणि मग सुग्रीवानं शपथ घेतली, देवा मी तुमच्या कार्यामध्ये तुम्हाला सहकार्य करतो. शपथ पूर्ण झाली. पण सुग्रीवजीनं सांगितलं म्हणे, देवा माझा भाऊ फार पराक्रमी आहे, फार बलवान आहे, तो असा योद्धा आहे त्याच्यासमोर कुठलाही योद्धा गेला की त्याची अर्धी ताकद वालीला मिळते, त्याच्यासमोर कुठलाही योद्धा तग धरत नाही. म्हणून भगवान त्याच्यासोबत युद्ध करताना थोडंसं शक्तीनं युक्तीनं लढावं लागणार आहे. आणि अशी एक 7 ताडाची झाडं आहेत, त्या 7 ताडांच्या झाडाला एका बाणामध्ये जो छाटल, तोडून काढल, त्याच्याच बाणानं माझा भाऊ मरणार आहे, अन्यथा असा तो मरू शकत नाही. भगवान म्हटले काळजी करू नको सुग्रीव, तू युद्धासाठी जा. सुग्रीव भगवान परमात्माच्या बलावरती, सहाऱ्यावरती आपल्या भावासोबत युद्ध करण्यासाठी गेला. किष्किंधेमध्ये आला आणि वालीला ललकारलंय. सुग्रीव वालीसोबत युद्ध करण्यासाठी आलेला आहे. वालीची पत्नी तारा आज सांगते, स्वामी या सुग्रीवाला कुणाचं तरी बल प्राप्त झालंय, जाऊ नका तुम्ही. वाली म्हणतो माझ्यासारखा श्रेष्ठ धनुर्धारी घाबरण्याचं काही कारण नाही, काळजी करू नको तू तारा, निश्चिंत राहा, आज मी सुग्रीवाचा अंत करून येतो. छोट्याशा गैरसमजानं भाऊ भावाचा वैरी झालेला होता. गैरसमज फार घातक असतो. समज यायला वेळ लागतो पण गैरसमज व्हायला वेळ लागत नाही. माणसं समजदार काही फक्त वयानं मोठे होतात पण समजदारीनं लहानच असतात. माणसाला जोपर्यंत जगण्याची समज येत नाही मग कितीही वयानं माणूस मोठा झाला तरी काही अर्थ नाही. जगण्याची समज यावी माणसाला. आज या सुग्रीवाचा अंत करून येतो, काळजी करू नको तू तारा. विजयी माळ गळ्यामध्ये घातली आणि वाली हातामध्ये गदा घेऊन युद्ध करण्यासाठी आला. वाली आणि सुग्रीवाचं एवढं घनघोर युद्ध चालू झालं. त्या भयंकर युद्धामध्ये एकमेकाच्या गळ्यावरती, मानेवरती, पाठीमध्ये गदेचे ठोसे मारतायत, गरगर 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 फिरतायत, गदेचे ठोसे मारतायत, लत्ता प्रहार, मुष्टी प्रहार, गदा प्रहार एकमेकावरती करू लागलेले आहेत. वाली हा फार बलवान होता, त्याच्यासमोर कुठलाच योद्धा टिकत नव्हता. सुग्रीव घायाळ झाला. आता त्याला वाटतंय माझे प्राण जाणार आहेत. त्या सुग्रीवानं भगवंताचा धावा केला. राघव पटकन धावून या, मला वाचवा, माझ्या भावाचं जे बल आहे ते वाढत चाललेलं आहे, आता मी टिकू शकत नाही, आता मी मरतोय.
भगवान तुम्ही मला दिलेला शब्द पूर्ण करा. आणि मग भगवान परमात्मा झाडाच्या आडून वालीला मारण्यासाठी बाण सज्ज करतात. बाण जोडला धनुष्याला, सुटला बाण आणि सुटलेल्या बाणानं वालीचं लक्ष वेधलं. सु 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 करत बाण आला, वालीच्या काळजामध्ये रुतला, धडामकन वाली जमिनीवरती पडला. कोणी मारलं, कोणी मारलं मला, समोर या, कोणी मारलं? राघव समोर आले. झाडाच्या आडून का मारलं, कोण आहात तुम्ही? मी मर्यादा पुरुषोत्तम दशरथ पुत्र राम. राम, मी असं ऐकले की राम परब्रह्म आहे, राम साक्षात देव अवतार आहे. देवा, धर्म रक्षणार्थ तुमचा अवतार आहे आणि तुम्ही असा अधर्म का केला? एखाद्या योद्ध्याला झाडाच्या आडून मारणं हे धर्मविरुद्ध आहे, हा तुमचा धर्म आहे का? धर्म हेतु अवतरे गोसाई, धर्म हेतु अवतरे गोसाई, मारी हो मोहि ब्याद की नाई. धर्म हेतु अवतरे गोसाई, धर्म हेतु अवतरे गोसाई, मारी हो मोहि ब्याद की नाई, धर्म हेतु अवतरे गोसाई. भगवान धर्माचं रक्षण करण्यासाठी तुम्ही आलात आणि अधर्म केलात. आता देवाचा आणि वालीचा संवाद होणार आहे. फार सुंदर संवाद आहे, तो संवाद आपण पाहू. मैं बेरी सुग्रीव पियारा, कारण कवन नाथ मोहि मारा. मैं बेरी सुग्रीव पियारा, कारण कवन नाथ मोहि मारा. धर्म हेतु, धर्म हेतु, धर्म हेतु अवतरे गोसाई, धर्म हेतु अवतरे गोसाई, मारे हो मोहि ब्याद के नाई. धर्म हेतु अवतरे गोसाई, धर्म हेतु अवतरे गोसाई, मारे हो मोहि ब्याद के नाई, धर्म हेतु अवतरे गोसाई.
भगवान तुम्ही मला असं अधर्मानं का मारलं? झाडाच्या आडून मारणं हा अधर्म आहे. वाली, छोट्या भावाची पत्नी मुलीसारखी असते, मोठ्या भावाची पत्नी आईप्रमाणे असते. छोट्या भावाची पत्नी मुलीसारखी आणि तिला तू डांबून टाकलं, हा तू नाही का अधर्म केला? तुझ्यासारख्या अधर्मियाला दंड देत असताना आम्ही अधर्म केला तर काही चुकीचं नाही केलं. तुला याच्याशिवाय मोठी दुसरी कुठली शिक्षा नाही आणि तुला संपवणं हा माझा धर्म आहे. अशा अधर्मियांना दंड देणं. भगवान कशासाठी आला होता तिथे? मला माझी चूक लक्षात आली. माझी पत्नी रावण चोरून घेऊन गेलाय, शोधार्थ इथपर्यंत आलोय. भगवान रावण म्हणे हो रावण. रावण वाली काही जवळून ओळखतो की काय? खूप जवळून ओळखतो देवा मी. त्या रावणाला बगलेत दाबून 4 वेळा समुद्राचं स्नान केलंय मी. आणि माझा मुलगा अंगद त्याच्या पाळण्याला उलटा टांगून ठेवला होता, त्याच्या दाढी मिशाला माझं पोर खेळत होतं. तो रावण एवढा घाबरतो मला, आता तुम्हाला तिकडे जायचीच गरज पडली नसती. मी एक कॉल केला असता ना, हॅलो वाली बोलतोय, तर हुजूर मैं सेवा में हाजीर हूँ असं बोलला असता तो. न बोलावता इकडे पळत आला असता. भगवान बोलले मग वाली मी तुला व्यवस्थित करू का? वाली म्हणतो नाही देवा, माझ्यासारख्या पाप्याला तुमचं मुख पाहत मृत्यू येतोय आणि तुमचं तोंड पाहण्याचा फायदा आहे. कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती. माझ्यासारख्या पाप्याला तुमचं मुख पाहत मरण येतंय, असं मरण पुन्हा प्राप्त होणार नाही, मला मरू द्या, फक्त एक माझ्यासाठी करा भगवान. माझा अंगद आहे. अंगदाचा हात रामरायाच्या हातात दिला. लक्षात घ्या, ज्यानं मारलं त्याच्यावर विश्वास ठेवलाय. माझ्या मुलाचा सांभाळ करा, तुमचा मुलगा म्हणून माझ्या लेकराला कधी दूर करू नका तुमच्यापासून. तुमचं छत्र, तुमचा आश्रय द्या. कुणावर विश्वास ठेवलाय? ज्यानं बाणानं मारलं त्याच्यावर. हे जमल काय आपल्याला? जमल? झोपल्या का काय? हे जमणार नाही आपल्याला. पण हे जमतंय ज्याला, किंवा जिथे विश्वास ठेवण्याचं एकमेव ठिकाण ते म्हणजे राम. राम फार सुंदर आहेत, फार सुंदर.
ठीक आहे वाली. वालीच्या देहावरती अग्निसंस्कार केले. सुग्रीवाला राजगादीवरती बसवलं. पावसाळा चालू झाला होता. राम म्हटले, सुग्रीवा, अशा पावसाच्या स्थितीमध्ये सीता शोध घेणं चुकीचं आहे. तू 4 महिने राज्याची घडी व्यवस्थित बसव आणि नंतर पाऊस थांबला की आपण सीतेचा शोध घेऊ. तोपर्यंत राम आणि लक्ष्मण ऋष्यमुख पर्वतावरती थांबले. रामरायानं किष्किंधा जिंकली आहे, पण दान देऊन टाकली सुग्रीवाला. मन दाखवलं नाही, अजिबात मन दाखवलं नाही. हे तुला दिलंय, तू त्याचा उपभोग घे, तू आनंदात राहा. राम पर्वतावर राहिले वनवासाच्या रूपामध्ये. 4 महिने संपले आणि लक्ष्मणजी गेले. सुग्रीवजी, 4 महिने पूर्ण झाले, तुम्हाला आमची आठवण येत नाही, सीतामाईचा शोध घ्यायचा आहे, चला. नाहीतर ज्या बाणानं वाली मारला त्याच बाणानं तुम्हाला मारायला वेळ लागणार नाही. सुग्रीव घाबरला, मी येऊच लागलो होतो लक्ष्मणजी, रागावू नका, काळजी करू नका. असं पत्र लिहिलं, 4 दिशेला 4 पत्र पाठवले आणि अशी वानरं जमा झाली किष्किंधेमध्ये, एवढी वानरं, 56 कोटी गोलांगुल, 72 कोटी रिसवानर, 18 पद्मदळ भार, सगळी वानरच वानर, गोऱ्या तोंडाची, काळ्या तोंडाची, लाल तोंडाची, अस्वलाच्या जातीची, सगळी वानरच वानरं. सगळ्या वानरांना घेऊन सुग्रीव ऋषमुख पर्वतावरती रामरायाकडे आला. भगवान, हे आपलं सैन्य आहे, आता काळजी करू नका, सीतामाईचा शोध घेऊ. रामरायाला टेन्शनच आलं, म्हणे यांना खाऊ काय घालायचं आणि ना कपडे, यांना अंथरून पांघरून. सुग्रीवजी म्हटले, भगवान टेन्शन घेऊ नका, आमची जात झाडाचा पाला खाते, झाडावरच झोपते, पाणी पिते, निवांत राहते, टेन्शन घेऊ नका. भगवान म्हटले, मग असं असेल तर ठीक आहे, तुम्ही तुमच्या अन्नाची व्यवस्था करत असाल तर काही अडचण नाही. आणि मग रामरायानं सांगितलं, आपलं एकच काम आहे, सीतेचा शोध. लक्षात घ्या, उद्देश आपला पवित्र असेल, आपण जर ध्येय वेडे असो, आपलं अंतकरण पवित्र असेल, भाव शुद्ध असेल आणि आपलं आचरण जर शुद्ध असेल तर आपल्या चांगल्या कामामध्ये वन्य पशुपक्षी सुद्धा आपल्याला मदत करत असतात. आचरण शुद्ध असावं, भाव शुद्ध असावा, मन पवित्र असावं आणि आपण ध्येय वेडं असावं. चांगल्या कर्माच्या बाबतीमध्ये चांगल्या कामासाठी ध्येय वेडं असावं. आपल्याला वन्य पशुपक्षी सुद्धा मदत करतात. जेव्हा आपली नियत खराब होते, जेव्हा आपलं जगणं चुकतं, आपला व्यवहार चुकतो आणि आपण निसर्ग विरोधामध्ये काम करतो ना, तेव्हा सख्खा भाऊ सुद्धा आपल्याला सोडून जात असतो. रावणाचं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे. सख्खा भाऊ पण आपल्याला मदत करत नाही.
रामरायानं सांगितलं सीतामाईचा शोध घ्या. 10-10 हजार वानरांची तुकडी बनवली. पूर्व दिशेला काही वानरं गेली, काही पश्चिमेला गेली, काही उत्तरेला गेले. दक्षिण दिशेला राखीव तुकडी पाठवायची होती. जा सीतेचा शोध घ्या म्हटले की सगळी वानरं पळत सुटली. एकानंही विचारलं नाही सीता माता दिसतात कशा म्हणून. रामालाच टेन्शन आलं, म्हणे पळा म्हटले की पळत सुटली. एकानंही विचारलं नाही सीता दिसते कशी आहे, कशी, लक्षण काय, भेट झाली तर खूण काय द्यायची, ओळख काय सांगायची, कसा सीतेचा शोध लागल. बरोबर होतं रामाचं. बरं, वानर गावागावामध्ये शिरली, घराघरामध्ये शिरली. कुण्याही बाईचा पदर पकडायचे आणि म्हणायचे मावशी तुम्ही सीता आहात का? तर बाई काय सांगल काय? एका एका बाईला 20-20 वानरांना घेराडा घातला. काही महिला पाणी आणायच्या ना पूर्वीच्या काळामध्ये, हंड्यावर हंडे चढवून पाणी घेऊन यायच्या. 20 वानरांना त्या बाईला घेरा घालायचा. मावशी तुम्ही सीता आहेत का? <laughs> डोक्यावरचे हंडे धपा धप पडत होते आणि बाई ठोठो ओरडत पळून जात होती, मी सीता नाही. जरी नावाची सीता असेल तर काय म्हणेल काय मी सीता आहे? काही महिला बाजारची पिशवी घेऊन येत होत्या. 20 वानर एका बाईला घेरा घालायचे आणि तिच्या बाजारच्या पिशवीला काढून घ्यायचे, त्यातले टोमॅटो बटाटे बाहेर फेकायचे, म्हणायचे मावशी तुम्ही सीता आहेत का? बाजारची पिशवी टाकून बाई आपल्या घरी पळत सुटायचे. महिलाच घराच्या बाहेर येणार. मग वानर माळवदावरती चढले. पूर्वीच्या काळी मातीची लाकडाची माळवद असायची, स्वयंपाकघराला सवणं असायचं, तिथून सूर्यप्रकाश खाली यायचा. काही वानर घरावर चढली, त्या सवण्यातून शेपट्या खाली सोडल्या आणि स्वयंपाक करणाऱ्या बाईच्या पदराला शेपटीनं पकडत म्हणतात मावशी तुम्ही सीता आहेत का? एकही बाई स्वयंपाक करायला थांबत नाही. गडबडच गडबड. एका एका गावामध्ये 20-20 हजार वानरांची तुकडी, सगळे हैराण परेशान. दक्षिण दिशेला जी वानरांची सेना पाठवायची आहे त्याच्यामध्ये 6 प्रमुख वानर आहेत. नलनील जामवंत, तार अंगद हनुमंत, ही 6 वानर. त्यांच्यासोबत काही वानर, 20,000 वानर सोबत आहेत त्यांच्या. हनुमंतरायाला सांगितलं जा हनुमंता सीतेचा शोध घ्या. हनुमानजी रामरायाकडे आले, चरणावरती नतमस्तक झाले, हात जोडले, म्हणे भगवान सीतामाईचा शोध घ्यायला जातो मी, पण सीता माता दिसतात कशा, त्यांचं लक्षण काय, त्यांचा स्वभाव काय, त्यांची गुण काय, एखादी खूण सांगा, गुण सांगा. बस हनुमंता तू एवढं विचारलं ना, सीतेचा शोध लागला म्हणून समज. अरे आत्तापर्यंत जेवढे गेले त्यातले एकानंही विचारलं नाही सीता दिसते कशी म्हणून. मीच तणावात होतो की सीतेचा शोध लागू शकत नाही, कुठं माकडाच्या नका शोध लागत असतो का? पण हनुमंता धन्य आहेस तो, बुद्धिमतां वरिष्ठम. हनुमंतराया ऐक आता सीता कशी दिसते. सीता मज स्वरूप आहे, सीता माझ्यासारखी दिसते, ते अखंड माझं भजन करते. माझं तर ती भजन करतेच, पण तिच्या आजूबाजूला असलेले वृक्षवेली पशु पक्षी देखील माझं भजन करतात.
हनुमंता, जयंताची कथा सांग, कारण त्यावेळेला फक्त आम्ही दोघेच होतो. इंद्रपुत्र जयंत कावळ्याच्या रूपात आला आणि सीतेच्या पायाला स्पर्श करण्याचा त्यानं प्रयत्न केला होता. तेव्हा त्याचा एक डोळा फोडला मी. कावळ्याला एकच बुबळ आहे. ही खूनगाठ सांग आणि ही सीतेने दिलेली मुद्रिका आहे, ती मुद्रिका तू घेऊन जा. या मुद्रिकेनं का असेना सीता तुझ्यावर विश्वास ठेवल. मुद्रिका घेतली आणि हनुमंतराय नमस्कार करून निघाले. हनुमंतराय विचार करतात, देवानं दिलेली ही सुंदर वस्तू आहे, कुठे ठेवू? बोटात घालावी तर मारामारीचा प्रसंग येणार आहे, शिपटीमध्ये घालावी तर मागच्या मागे पडली तर माहीत होणार नाही. कुठे ठेवू मुद्रिका? म्हणून प्रभू मुद्रिका मेली मुखमाही, जलधी लांघी गए अचरज नाही. हनुमंतरायनं जिभेवरती जसं चॉकलेट ठेवावं ना तशी मुद्रिका ठेवली आणि 20,000 वानरांना घेऊन निघाले. खूप दूरवरपर्यंत गेले, सीतामाईचा शोध लागत नाही. तहान भुकेनं व्याकुळ झाले. एका विवरामध्ये गेले. तिथे स्वयंप्रभा नावाची अप्सरा होती. तिनं या रामदूतांना, रामसेवकांना फळं आणि पाणी दिलं. त्यांना सांगितलं डोळे झाका. डोळे झाकले. समुद्राच्या काठावरती सगळे प्रगट झाले. स्वयंप्रभेनं सांगितलं, आता इथून पुढे तुम्ही तुमचं काम करा, मी तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या जवळ आणून सोडलेलं आहे. अथांग समुद्र पाहिला, सगळे बेचैन झाले. पाणीच पाणी आहे, सीतामाईला शोधायचं कुठं? या वानरांना पाहून संपाती नावाचा गृध पक्षी खाण्यासाठी आला यांना. भगवान ने भोजन भेजा है, अब मैं खाऊंगा. आता मी पोट भरून अन्न खाणार, देवानच पाठवलंय. पण ते वानर म्हणत होते, अरे भाग्यवान आहे जटायू, राम कार्यात अर्पण झाला. आपण आता जिवंत राहावं तर सुग्रीव जिवंत ठेवणार नाही, वापस जावं तर रिकाम्या तोंडानं कसं वापस जावं? सीतामाईचा शोध लागला नाही. जटायूचं नाव ऐकलं आणि संपाती शांत झाले. संपातीने विचारलं, तुम्ही कोण आहात? म्हणे आम्ही रामदूत आहोत. रामदूतांनो, मी आता तुम्हाला खाणार नाही, खाणार होतो पण खाणार नाही. तुमचं दर्शन झाल्यानं माझ्या पंखामध्ये बळ आलं. लक्षात घ्या, भगवत भक्ताचं दर्शन जरी झालं तर आपली ऊर्जा वाढत असते. म्हणून नेहमी साधू संत सत्संग या सहवासामध्ये राहावं माणसानं, बॅटरी फुल चार्ज होते आपली. मी काल का परवा सांगितलं, पाणी काही तासाची ऊर्जा देईल, अन्न काही दिवसांची ऊर्जा देईल, पण जे मिळालेलं ज्ञान असतं ना ते शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला ऊर्जा देत असतं. म्हणून सगळ्यात श्रेष्ठ दान हे ज्ञानदान आहे. भवानं अनुभवायचे असते, त्याचा अभ्यास करायचा असतो. संपाती म्हणतो, तुमचं दर्शन झालं मला, माझ्या पंखामध्ये तेज निर्माण झालं, आता मी तुम्हाला खाणार नाही. म्हणे सीतामाई कुठे आहेत सांगता येईल का? हो म्हणे, मी खूप दूरचं पाहू शकतो. या पाण्यामध्ये एक बेट आहे, एक टापू आहे, त्या टापूला लंका म्हणतात.
त्या बेटावरती लंका नगरी आहे, ती पूर्ण सोन्याची आहे. तिथला राजा रावण आहे, लंकेश, आणि त्यानं सीतामाईला अशोकवनामध्ये ठेवलेलं आहे. खूप दुःखी आहे. तुमच्यात जो बलवान शौर्यवान असेल, धैर्यवान असेल, त्यांना जावं आणि सीतामाईची भेट घेऊन यावं. सगळे म्हटले जामवंत काका शोध लागला, फक्त जाऊन कन्फर्म करून यायचंय की तिथे सीतामाई आहेत का नाहीत. जामवंतजी म्हटले, पहा पोरांनो, तुम्हाला कळतं की नाही मी म्हातारा माणूस, एकदा असंच उड्डाण घेतलं तर सूर्याच्या रथाचा चाक माझ्या गुडघ्याला लागला, तेव्हापासून मी लंगडा झालेलो आहे. कसं बसं मी कथेच्या मंडपापर्यंत चालत येतो आणि तुम्ही म्हणता नाचा, असं जमल काय? <laughs> कसा तरी मी इथपर्यंत चालत येतो आणि त्यात तुम्ही उड्या मारायला सांगता, हे कसं जमल पोरांनो? <laughs> माझ्याच्यानं उड्डाण होणार नाही, मी जाऊ शकत नाही. अंगदजीला विचारलं, अंगदजी तुम्ही जाता का? अंगदजी म्हटले जाईल, पण वापस येईल का नाही काही गॅरंटी नाही. मग कोण जाईल? एकच महाबली हनुमान. ते रामभजनामध्ये दंग होते. श्री राम राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.